गगनबावडा तालुक्यातील बावडेकरांच्या राजवाड्याचा एक अविभाज्य घटक असलेला नगारखाना दुर्लक्षित राहिलाय. या ऐतिहासिक नगारखान्याच्या कमानीची दुरुस्ती करून गगनबावड्याचा हा ठेवा जतन करावा अशी मागणी शिवप्रेमींमधून होत आहे. गगनबावडा म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो गगनबावड्याचा ज्वलंत इतिहास. शिवछत्रपतींनी निर्मिलेला आणि राजर्षी शाहू छत्रपतींनी जोपासलेला गगनबावडा हुकुमत पनाह पंत अमात्य बावडेकर सरकारांचं जहांगिरीचं ठिकाण म्हणूनही ओळखलं जातं. रामचंद्र पंत अमात्यांचे दत्तक वडील परशुराम पंत उर्फ भाऊसाहेब महाराज यांना बावडा जहागिरीची अधिकार सूत्र एकोणीसशे एकतीसमध्ये मिळाल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीतील गगनबावड्याचा प्रसिद्ध असा पहिला रामनवमी उत्सव सुरू झाला आणि गगनबावड्याच्या राजवाड्याला सोनेरी दिवस आले. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून हनुमान जयंतीपर्यंत चालणारा हा उत्सव गगनबावडा संस्थानात प्रसिद्ध होता. या काळात या राजवाड्याला वैभव प्राप्त झालं होतं. यावेळी या कमानीतील नगारखान्यात सकाळ संध्याकाळ सनई चौघड्यांचे मंजूळ सूर कानी पडत. इथल्या कमानीलाही ऐतिहासिक महत्व आहे. रामनवमीच्या काळात या कमानीला मोठं महत्व होतं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संस्थानं विलीन झाली आणि रामनवमी उत्सवावर मर्यादा आली. मात्र त्यानंतरही राजवाड्यात रामनवमी सोहळा साजरा होत होता. काही वर्षांपूर्वी इथला ऐतिहासिक राजवाडा जमीनदोस्त केला गेला. मात्र या राजवाड्याशी एकरूप होऊन राहिलेली नगारखाना कमान आजही इतिहासाची साक्ष देत ताठ मानेनं उभी आहे. काही वर्षांपूर्वी या कमानीची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभागानं केली होती. मात्र या कमानीवरील कौलं उडून गेल्यानं कमानीची दुरवस्था होत चालली आहे. या कमानीची दुरुस्ती करून नगारखान्याला गतवैभव मिळवून द्यावा अशी मागणी स्थानिक जनता आणि पर्यटकांमधून होतीये.